सुभाषचंद्र बोस. चला तर मग ऐकूया. मुलगा तणतणत घरी आला. त्याने दप्तर कोपऱ्यात फेकून दिले आणि तो म्हणाला, आई मी शाळेत जाणार नाही. मुलाच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. संताप, अपमान, दुःख यांनी ते तापलेले होते. त्याने पायातले बुटमोजेही काढून फेकून दिले. आई धावतच बाहेर आली. तिने विचारले, अरे काय झाले, शाळेत का जायचे नाही? एवढ्यात त्या मुलाचे वडीलही बाहेर आले. त्यांनी त्याला जवळ घेत विचारलं, का शाळेत जायचं नाही? कोणी मारलं का तुला तिथे? मुलगा तडफेने म्हणाला, मला कोण मारतोय? काय बिशाद लागली मला हात लावायची? त्याचे डोळे पुसत वडिलांनी विचारले, मग झालं काय तुला? अहो, त्या शाळेत फक्त इंग्रजीतच बोलायचं आहे. आम्ही मुले बंगालीत बोललो तर लगेच दंड करतात, मुलाने सांगितले. हत्तीच्या, एवढंच ना, मग त्यात काय बिघडलं? तुम्हाला इंग्रजी चांगलं यावं म्हणूनच शाळा तसे करते ना, वडील समजावून सांगू लागले. पण बाबा, आपली भाषा बोलायला बंदी का असावी? शिवाय एवढंच नाही काही, तिथली इंग्रज साहेबांची मुलं इंडियन इंडियन म्हणून माझी हेटाळणी करतात. मी वर्गात पहिला आलो तरी मला स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसू देत नाहीत. कारण काय, तर मी इंडियन आहे म्हणून. असं का हो करतात ते बाबा? मुलाची तक्रार गंभीर आहे हे वडिलांना पटले. मुलाच्या मनाला टोचणारा अपमान त्यांच्याही मनाला टोचला. त्यांनी लगेच शाळेच्या प्रमुखांना अर्ज केला की तुमच्या शाळेत बंदी असलेल्या संस्कृत आणि बंगाली भाषा या माझ्या मुलाच्या धर्मभाषा आणि मातृभाषा आहेत, त्यामुळे त्या भाषा तो बोलणारच. पण तुमच्या दृष्टीने तो गुन्हा असल्याने माझ्या मुलाला तुमच्या शाळेत ठेवायची मला इच्छा नाही, त्याचा दाखला द्यावा. हा स्वाभिमानी देशाभिमानी मुलगा म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यांचे वडील म्हणजे देशभक्तांवरील खोट्या पुराव्यांवर उभे केलेले खटले चालवून त्यांना निर्दोष सोडवणारे नामांकित सरकारी वकील जानकीनाथ बोस. वडील आणि मुलगा यांच्यातील बोलणं ऐकून सुभाषचंद्राच्या आईला त्यांच्या जन्माच्या वेळचे दिवस आठवले. ती मनाशी म्हणाली, मला त्यावेळी असेच वाटायचे की आपल्या पोटी कोणी झुंजार, स्वाभिमानी, देशप्रेमी मुलगा जन्माला येणार. देवाच्या कृपेने ते खरं झालं. अशा या तेजस्वी सुभाषचंद्रांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी कटक या गावी झाला. आईचे नाव प्रभावती. बोस घराण्यावर लक्ष्मी आणि सरस्वती या दोघींचा वरदहस्त होता बरं का. त्या सावलीतच सुभाषचंद्र वाढले. सुभाषचंद्राच्या नव्या शाळेचे मुख्याध्यापक वेणी माधव म्हणजे दुसरा वत्सल पिताच. सुभाषचंद्र त्यांचा भक्तच बनला. पण नेमकी त्यांची बदली दुसऱ्या शाळेत झाली. सुभाषचंद्रांना इतकं वाईट वाटलं की त्यांच्या निरोप समारंभात भाषण करताना ते हुंदके देण्याशिवाय काहीच करू शकले नाहीत.
शाळेतील पुढील वर्षे उदास एकलकोंडेपणातच गेली. त्याच अवस्थेत सुभाषचंद्रांनी विवेकानंदांचं चरित्र वाचलं. स्वामी विवेकानंद यांचे धर्माबद्दलचे विचार आणि त्यांची मानवसेवा यांचा सुभाषचंद्रांच्या मनावर खोल परिणाम झाला. त्यांनी देवाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची निराशाच झाली. वडिलांना वाटायचे मुलगा वाया गेला. मॅट्रिकच्या परीक्षेत साऱ्या बंगाल प्रांतात ते दुसरे आल्याचे पाहून वडिलांच्या साऱ्या शंका विरून गेल्या. मॅट्रिकनंतर सुभाषचंद्र कोलकात्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजात जाऊ लागले. पण कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात असतानाच ते ईश्वरप्राप्तीच्या इच्छेने घर सोडून हिमालयात गेले. त्यांनी योगसाधना केली, सहा महिने तपश्चर्या केली, अनेकांच्या भेटी घेतल्या, मात्र ईश्वर गवसला नाही. वडिलांनी जरा कडक शब्दातच सुनावले, आता तुला बी एच्या परीक्षेत पहिला वर्ग मिळवलाच पाहिजे. सुभाषचंद्र झटून अभ्यास करू लागले. आई वडिलांचा शब्द त्यांच्यासाठी मोठा होता. पण मध्येच एक विघ्न उपटले. ओटेन नावाच्या इंग्रज प्राध्यापकांनी काही भारतीय विद्यार्थ्यांना ते केवळ भारतीय आहेत म्हणून विनाकारण मारले. दुसऱ्यांदा असं घडताच मुलांनी ओटेन यांना चांगलं ठोकून काढलं. वर्गप्रमुख असलेल्या सुभाषचंद्रांनी विद्यार्थ्यांची मीटिंग घेतली. प्रकरण पेटू लागताच प्राचार्यांनी सुभाषचंद्रांना महाविद्यालयातून काढून टाकलं. शेवटी दुसऱ्या महाविद्यालयातून सुभाषचंद्र बी ए उत्तीर्ण झाले. वडील म्हणाले, सुभाष, तू आता I C S व्हावंस असे मला वाटते. तू मोठा सरकारी अंमलदार झालास की फार छान होईल. मात्र सुभाषचंद्रांना सरकारी नोकरी म्हणजे गुलामी वाटायची. एके दिवशी त्यांचा एक दोस्त त्यांना म्हणाला, भारतीय तरुण I C S होण्याच्या लायकीचे नसतात असे इंग्रज लोक समजतात, म्हणून तू परीक्षेला बसावेस आणि इंग्रजांचं नाक ठेचावेस असं मला वाटतं. जिद्दी सुभाषचंद्रांनी हे आव्हान स्वीकारले. ते लंडनला गेले. ठरल्या वेळी त्यांनी परीक्षा दिली आणि निकालाच्या वेळी आपला चौथा क्रमांक आल्याचे पाहून सुभाषचंद्र आनंदाने अवाक झाले. आणि ते वर्ष होतं एकोणीसशे वीस. सुभाषचंद्र भारतात आले. त्यांचे प्रचंड स्वागत झाले. मात्र सुभाषचंद्र गप्पच होते. याचं कारण फक्त त्यांच्या थोरल्या बंधूंना शरदचंद्रांनाच माहिती होतं. सुभाषचंद्रांनी त्यांना पत्रात लिहिलं होतं की जे आपल्या जुलमाने जालियनवाला बागेसारख्या कत्तली सहज करू शकतात, त्या सरकारचा अधिकारी होऊन मी स्वदेश बांधवांचा शत्रू का होऊ? आपल्या या विचारांना अनुसरून सुभाषचंद्रांनी त्यावेळचे भारतमंत्री मॉन्टेग्यू यांच्याकडे आपला राजीनामा पाठवून दिला. त्यात त्यांनी स्पष्टपणे लिहिलं की माझ्या देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात भाग घेणार आहे.
लवकरच त्यांनी काँग्रेस पक्षातील गांधीजी, चित्तरंजन दास वगैरे लोकांच्या भेटी घेऊन विचारविनिमय केला. त्यांना गांधीजींचे विचार फारसे पटले नाहीत. चित्तरंजन दासांचा तडफदारपणा मात्र त्यांना फार आवडला. सुभाषचंद्र त्यांना गुरुच मानू लागले. चित्तरंजन दास यांनी सुभाषचंद्रांवर अनेक जबाबदाऱ्या सोपवल्या. चित्तरंजन दास जेव्हा कोलकाता नगरपालिकेचे महापौर म्हणून निवडून आले तेव्हा त्यांनी सुभाषचंद्रांना नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी म्हणून नेमले. सुभाषचंद्रांनी तिथल्या इंग्रज अधिकाऱ्यांचा गर्वच उतरवला. सामान्य माणसं विनासायास कशी होतील अशी व्यवस्था त्यांनी केली. त्यामुळे कोलकात्यातच नव्हे तर साऱ्या बंगाल प्रांतात त्यांचे नाव झाले. मात्र इंग्रज सरकारला सुभाषचंद्रांची लोकप्रियता पाहवेल तर ना, ते त्यांना तुरुंगात डांबण्याची संधी शोधतच होते. त्याचवेळी एकोणीसशे चोवीस साली कोलकात्यातल्या क्रांतिकारकांनी काहीतरी गडबड केली. इंग्रज सरकारने ओढून ताणून त्या घटनेशी सुभाषचंद्रांचा संबंध जोडला आणि त्यांना तुरुंगात बंद करून टाकले. एकोणीसशे पंचवीस साली त्यांची रवानगी म्यानमारला म्हणजेच ब्रह्मदेशातील मंडालेच्या तुरुंगात करण्यात आली. सुभाषचंद्रांच्या अगोदर सरदार भगतसिंहांचे काका अजितसिंह, लाला लजपतराय, लोकमान्य टिळक असे देशभक्त याच तुरुंगात होते. मंडालेची हवा अतिशय दमट आणि रोगट, त्यामुळे तुरुंगात अज्ञातवासात पडलेला कोणीही धट्टाकट्टा आणि धैर्यशील मनुष्य लवकरच जेरीस आल्याशिवाय राहत नसे. अशात मंडालेच्या कोठड्या नमुनेदार होत्या. प्राणी संग्रहालयात त्यांना ठेवण्यासाठी सर्व बाजूनी फक्त गज मारलेल्या खिडक्या असतात तशा त्या खोल्या होत्या. ऊन, वारा, पाऊस, डास, इतर कीटक अगदी मोकळेपणाने कैद्यांशी सलगी करत. कैद्यांचा मात्र जीव जाई. अशा कोठडीत टिळक सहा वर्ष कसे राहिले आणि त्यांनी गीतारहस्य कसे लिहिले याचं सुभाषचंद्रांना आश्चर्य वाटलं. त्यांच्या मनातला टिळकांबद्दलचा आदर शतपटीने वाढला. मंडालेच्या तुरुंगात सुभाषचंद्रांची प्रकृती बिघडली. तशातच त्यांना गुरुतुल्य चित्तरंजन दास यांच्या मृत्यूची बातमी समजली आणि ते अधिकच खचले. एकोणीसशे सत्तावीस साली सरकारने सुभाषचंद्रांना भारतात आणले आणि मुक्त केले. त्यावेळी सुभाषचंद्रांना देश कसा दिसला? एक थंड गोळा होऊन पडलेला दिसला. तो असाच लुळा लेमळा नेमळा राहिला तर कसलं स्वातंत्र्य आणि कसलं काय? देशाला पुन्हा सरसरून उभं करायला पाहिजे, लढायला प्रवृत्त करायला पाहिजे. श्रीकृष्णाने अर्जुनाला केले तसे.
हेच विचार सुभाषबाबूंच्या मनात आले. पण हे कसं करायचं? त्यासाठी सुभाषचंद्रांनी देशभर तरुणांच्या संघटना उभारल्या. ते तरुणांना सांगत, अर्ज विनंत्या करून स्वातंत्र्य मिळणार नाही. स्वातंत्र्य देवतेला रक्ताचा अभिषेक हवा असतो. आपण भारतीय तरुणांनी त्यासाठी आपलं रक्त दिलं पाहिजे, प्राणाचे दान दिले पाहिजे. तर चला, उठा, बलिदानाला सिद्ध व्हा. सुभाषचंद्रांच्या अशा तेजस्वी शब्दांनी तरुणांचे बाहू स्फुरण पावू लागले. सगळीकडे चैतन्याच्या लाटा उसळू लागल्या. एकोणीसशे एकतीसच्या डिसेंबर महिन्यात सुभाषचंद्र महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून पुण्याला आले. शिवाजी मंदिरात त्यांचे अतिशय ओजस्वी असे भाषण झाले. त्यानंतर काही कार्यकर्त्यांच्या बरोबर ते सिंहगडावर गेले. शिवाजी, तानाजी आणि बाकीचा महाराष्ट्र यांचा इतिहास त्यांनी जाणून घेतला. त्यांचे अंतःकरण भरून आले. सुभाषचंद्र साऱ्या देशभर हिंडून तरुणांमध्ये जागृती करत होते. इंग्रजांनी यातला धोका ओळखला. पाच जानेवारी एकोणीसशे बत्तीस रोजी सुभाषचंद्रांना अटक केली. तुरुंगात सुभाषचंद्रांना क्षयाचा विकार जडला, म्हणून त्यांना औषधोपचारांसाठी युरोपात व्हिएन्नाला पाठवण्यात आले. एकोणीसशे छत्तीस साली भारतात काँग्रेस पक्षाचा सुवर्ण महोत्सव होता. त्यासाठी सुभाषचंद्र भारतात आले, पण मुंबईला बोटीतून उतरताच त्यांना पुन्हा अटक करण्यात आली. एक वर्षानंतर त्यांना सोडून देण्यात आले. एकोणीसशे सदोतीस सुभाषचंद्र पुन्हा युरोपात गेले. तेथे इंग्लंडमध्ये आयरिश स्वातंत्र्यवीर इमॉन डी व्हॅलेरा याला भेटले. त्याने मोलाचा सल्ला दिला की फूट पाडणाऱ्या इंग्रजांपासून सावध राहा. त्यांनी आयर्लंडचे तुकडे करून आयर्लंडला स्वातंत्र्य दिले, तुमचं तसं होऊ नये. एकोणीसशे अडोतीस साली गुजरातमधील हरिपूर गावी काँग्रेसचे अधिवेशन भरणार होते. त्यासाठी अध्यक्ष म्हणून सुभाषचंद्रांची एकमताने निवड झाली. आपल्या अध्यक्षीय भाषणात सुभाषचंद्र म्हणाले, लवकरच आपल्याला इंग्रजांशी दारुण झगडा करावा लागणार आहे. बहुधा युरोपात युद्ध भडकेल, त्यात इंग्लंड भाग घेईल. आपण या संधीचा फायदा करून घेऊन आपलं स्वातंत्र्य इंग्रजांच्या हातून हिसकावून घेतलं पाहिजे. सुभाषचंद्रांचे हे लढाऊ विचार गांधीजी आणि इतर काही पुढाऱ्यांना पसंत पडले नाहीत. एकोणीसशे एकोणचाळीस साली त्रिपुरा नावाच्या गावाला काँग्रेसचं अधिवेशन भरलं. त्याही वेळी सुभाषचंद्र अध्यक्ष म्हणून निवडून आले. प्रत्यक्ष अधिवेशनाच्या प्रसंगी सुभाषचंद्रांच्या अंगात एकशे सहा अंश ताप होता, म्हणून त्यांचे जे भाषण होते ते त्यांचे थोरले बंधू शरदचंद्र यांनी वाचून दाखवले. पुढे काँग्रेस पक्षातील लोकांशी सुभाषचंद्रांचे मतभेद फार वाढू लागल्याने त्यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन टाकला.
एकोणीसशे चाळीस सालच्या जून महिन्यात सुभाषचंद्र मुंबईला आले. त्यांनी अचानक सावरकरांची भेट घेतली. सावरकरांनी त्यांना सल्ला दिला की तुम्ही आता गुप्तपणे देशाबाहेर पडा आणि बाहेरून हिंदुस्थानच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र लढाई करा. सुभाषचंद्र मुंबईहून कोलकात्याला आले. इंग्रज सरकारने त्यांना त्यांच्या घरातच नजरकैद करून ठेवले. सुभाषचंद्रांनी युक्ती केली. त्यांनी जाहीर करून टाकलं की मी यापुढे राजकारणात भाग घेणार नाही, अध्यात्म साधना करणार आहे. कोणीही मला भेटायला येऊ नये असा सर्व बाजूनी बंदोबस्त करून एक योजना तयार केली. ते वेषांतर करून बाहेर पडले. अफगाणिस्तान, इराण, रशिया मार्गे लपत छपत ते जर्मनीत बर्लिनला आले. त्यांनी हिटलरची भेट घेतली. हिटलरने भारताच्या स्वातंत्र्यासाठी सर्व मदत देण्याचे कबूल केले. जर्मनीत भगतसिंहांचे काका अजितसिंह यांनी एकोणीसशे सात सालीच आझाद हिंद सेना स्थापन केली होती. तिच्या संचलन प्रसंगी सुभाषचंद्रांनी सैनिकांना उद्देशून म्हटले, तुम्ही मला तुमचे रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून देतो. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. इकडे जपानमध्ये सुद्धा रासबिहारी बसू यांनी आझाद हिंद फौज स्थापन केली होती. जर्मनी, जपान या देशांनी जे भारतीय सैनिक पकडले होते त्यांची आझाद हिंद सेना बनलेली होती. तिचे नेतृत्व सुभाषचंद्रांनी करावे असे रासबिहारी म्हणाले. त्यासाठी सुभाषचंद्र हे जर्मन पाणबुडीतून जपानला आले. प्रवासाला महिने लागले, कारण समुद्रात इंग्लंड, अमेरिकेच्या बोटी सगळीकडे संचार करीत होत्या. टोकियोला सुभाषचंद्रांनी पंतप्रधान जनरल टोजोनी यांची भेट घेतली. टोजोंनी सुभाषचंद्रांना सर्व मदत करण्याचे आश्वासन दिलेच होते. सुभाषचंद्रांनी स्त्रियांचीही पलटण तयार केली. सुभाषचंद्र आझाद हिंद फौजेसाठी पैसा गोळा करू लागले. सिंगापूर, ब्रह्मदेश, इंडोचायना, इंडोनेशिया, भारतीय व्यापारी आणि इतर लोक यांनी सुभाषचंद्रांवर पैशाचा पाऊस पाडला. स्त्रियांनी आपले दागिने दिले. एका म्हाताऱ्या स्त्रीचा मुलगा आझाद हिंद सेनेत चकमकीत मरण पावला होता. तिने त्या मुलाच्या फोटोची सोन्याची फ्रेम दिली. एका गावात सुभाषचंद्रांच्या गळ्यातल्या फुलांच्या हाराचा लिलाव करण्यात आला आणि त्यासाठी एका व्यापाऱ्याने बारा लाख रुपये दिले. लोकांच्या या प्रेमाने सुभाषचंद्र गहिवरले. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीसला सुभाषचंद्रांनी सिंगापूरमध्ये भारताचे तात्पुरते सरकार स्थापन केले. स्वतः पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. पंचवीस ऑक्टोबरला त्यांनी इंग्रज अमेरिकेविरुद्ध युद्ध पुकारले. चलो दिल्ली असा त्यांनी सैनिकांना आदेश दिला. जपानने जिंकलेली अंदमान निकोबार बेटे जपानने सुभाषचंद्रांना परत दिली. सुभाषचंद्रांनी त्यांना शहीद आणि स्वराज्य अशी नावे दिली. ब्रह्मदेशातील रंगून येथून मोठ्या तडफेने आझाद हिंद सेना भारताकडे आगेकूच करू लागली.
तिने अनेक ठिकाणी इंग्रजांचा मोठा पराभव केला. भारतातील अनेक ठिकाणे आझाद हिंद सेनेच्या हातात सापडली. पण दैवाचे फासे उलटे पडले. जर्मनी आणि जपान दोन्ही राष्ट्रे पराभूत झाली. त्यामुळे आझाद हिंद सेनेलाही माघार घ्यावी लागली. चौदा मे एकोणीसशे पंचेचाळीसला सुभाषचंद्र बँकॉकला आले. तेथून सतरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी विमानाने टोकियोला जायला निघाले. इंडोचीनमधील टुरेन विमानतळावरून विमान निघाले, पण काही क्षणातच विमानात स्फोट झाला. विमान कोसळले. सुभाषचंद्रांचे सारे शरीर भाजले. सरकारी रुग्णालयातच त्यांच्यावर उपचार करण्यात आले, पण ते विफल झाले आणि अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी सुभाषचंद्र मरण पावले, देवाघरी गेले. अंत्यसंस्कारानंतर त्यांच्या अस्थी टोकियोमधील रेणुका मंदिरात ठेवण्यात आल्या. सुभाषचंद्र यांच्या निधनाची बातमी भारताने ऐकली तेव्हा सर्वांच्या काळजाचा ठोकाच चुकला. सुभाषचंद्र यांच्या आवाहनानुसार आझाद हिंद फौजेतील हजारो सैनिकांनी स्वातंत्र्य देवतेला रक्ताचा अभिषेक केला. सुभाषचंद्रही त्यात मागे राहिले नाहीत. अशांच्या त्यागातूनच भारताच्या स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. बालमित्रांनो, आज आपल्या स्वातंत्र्यावर आलेलं संकट दूर करायचे असेल तर आपण सुभाषचंद्रांच्या नुसत्या आठवणी काढून चालणार नाही, तर त्यांच्यासारखे झुंजार बनून रणांगणात उतरले पाहिजे. तीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. बालमित्रांनो, या गोष्टी जाणून समजून घ्या बाळांनो. आजची गोष्ट होती सुभाषचंद्र बोस. आपल्याला ही गोष्ट सांगितली आपल्या अर्चनाताईने, म्हणजेच अर्चना अभिजित भांडारकर. उद्या आपण भेटणार आहोत वेगळ्या गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत, जोडो भारत.